आज सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे तर पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात पाऊस आहे अकरा ते पंधरा चौदा दरम्यान म्हणजे अकरा बारा तेरा म्हणजे पूर्व विदर्भात गारपीट होईल वर्धा नागपूर भंडारा तिकडल्या भागामध्ये हो आणि पश्चिम विदर्भात मध्ये अमरावती अकोट अकोला अकोट रिसोड वाशिमी यवतमाळ पुसद बुलढाणा परभणी नांदेड या भागात तुरळक पाऊस पडेल हो का पर... हो माझी इकडे आहे पाऊस बर गारपीट कोणत्या कोणत्या जिल्ह्यात होणार आहे वर्धा भंडारा नागपूर तिकडल्या साईड ना तिनच जिल्ह्यात होणार आहे का हो आणि इकडे पाऊस पडेल मग पुन्हा ते पुन्हा आणखी चौदा पंधरा ते वातावरण काय इकडे थोडं इकडे मराठवाड्याकडे सरकत सरकत येईल असं हो किती तारीख दहा अकरापासून दहा ला आभाळ येणार आहे हो का आणि त्याच्यानंतर दहा पासून उन्हाची तीव्रता देखील वाढणार आहे म्हणजे आपल्या महाराष्ट्रात नाही तर देशातच उन्हाची तीव्रता वाढणार आहे म्हणजे जे दिल्ली हरियाणा पंजाब तिकडं जे धोके होतं ना ते आता दहापासून क्लिअर होईल आता तिकडे धोके तिकडे सूर्यदर्शन होईल तिकडं आठ आठ दिवस सूर्यदर्शन नव्हतं बरं पाऊस मेघगर्जनेस होणार आहे का हो मेघगर्जनेच विजेच्या कडकडाच हो का हो धन्यवाद सर ठीक